ही स्टोरी वेगळीच आहे. या बाईने मला तिच्या शॉपमधून उचलून आणलं. मी फक्त 1 महिन्याचा होतो, माझे डोळे बंद होते. मग या बाईने, या वेड्या बाईने मला डॉक्टरकडे नेलं, माझ्यावर औषधोपचार केले आणि माझे डोळे ओपन झाले. पण एका डोळ्याने मला दिसत नाही. मग आता काय करणार? आता ही बाई मला घर शोधते आहे, पण मला घर नको आहे, मला हिच्याबरोबरच राहायचं आहे. पण ही बाई मला ठेवूनच नाही घेणार आहे. सारखी येणाऱ्या जाणाऱ्यांना सांगते, कोणाला पाहिजे का, कोणाला पाहिजे का? पण मला या बाईकडेच राहायचं आहे. मला इथे चपाती आणि बॉईल केलेला मासा मिळतो, तो मी खातो आणि झोपतो. त्याच्यानंतर मी स्वतः सुसूला आणि हगूला बाथरूममध्ये जातो. मला हिने सगळं शिकवलंय, पण मला कोण घेणार? माझा डोळा बंद आहे, एक बंद आहे ना, म्हणून. पण मी हिच्याकडेच राहणार आणि हिला त्रास देणार. मला चावायला भरपूर आवडतं. मी येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यांना चावतो.